मला तर जेव्हापासून सुरू झालीय त्यांची चळवळ तिथपासूनच सुरू आहे आम्ही फक्त त्याच्यात ती गोष्ट लोकांपर्यंत मांडतोय मनोरंजन हा एक भाग झाला त्यातला पण लोकांपर्यंत मनोरंजन नाहीये त्यातला भाव विश्व ते लोकांपर्यंत पोचवायचं आणि पाच तारखेपर्यंत खरे तर प्रेक्षक पोचणारे आम्ही पोहोचलेलो <laughs> तर पाच तारखेपासून प्रेक्षकांनी पोहोचायचंय आणि मराठा आरक्षणाची जी काही चळवळ आहे ती किती वर्षांपासून चालू याचा अभ्यास ज्यांना नसेल त्याचा अभ्यास आहे नेहमी म्हटलं जातं की कलेचं हे काम आहे कर्तव्य आहे की समाजात जे काही प्रश्न आहे ते लोकांपर्यंत पोचण्यासाठी मदत व्हावी आणि त्यातून एक भाव निर्माण व्हावे त्यामुळे हा चित्रपट हा प्रोड्युसर्स डायरेक्टर आणि आम्ही सगळे मन्नाटांनी हा एक आमची जबाबदारी म्हणून केलेला चित्रपट आहे आणि मला मनोज दादांबद्दल एवढंच बोलायचं की अगदी एखादी व्यक्ती जेव्हा लोकशाहीच्या मार्गाने आपलं मागणी मागत असेल आणि अतिशय साधारण व्यक्ती शेतकऱ्याचा सा मुलगा जर आपल्या हक्कासाठी जर मागणी घालत असेल तर त्यासाठी मी एक नागरिक म्हणून त्यांच्याबरोबर आणि कलाकार हा नेहमीच एखादं सत्य घेऊन लोकांसमोर मांडता यावं याचीच त्याला धडपड असते तर ती धडपड मला मिळाली आणि म्हणून मी या फिल्मचा भाग आहे आणि आमच्या डायरेक्टरनी उत्तम फिल्म बनवलेली आहे आणि म्हणूनच आम्हाला सेन्सरने कुठलाही कट दिला नाही आणि खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी सेन्सॉरचे आभार नेहमी सेन्सॉरला असं बघितलं जातं की बघा सरकारच्या विरुद्ध आहे का बघा तर असं स्कॅनरवर काही नाही आहे याचा अर्थ सरकार विरोधी नाही याचा अर्थ जबाबदारीने चित्रपट निर्मिती केलेली आहे आणि त्याचं म्युझिकही फार छान आहे सुरेश आणि लेखन मला वाटतं नटाने फार अग्रतून काम केलेले आहे आणि त्या सगळ्या गावांमधले असंख्य कलाकार कारण का ते नुसते गावकरी नव्हते ते त्यातले कि पात्र पडलेले आहे त्यामुळे असे खूप आमचं आमचं नाव आहे आम्ही आता कॅमेरासमोर आहोत पण जे नाहीये तिकडचे सरपंच तिकडचे असे बरेच लोकांनी खूप मदत केलेली आहे आणि ते त्यांचा चेहराही दिसे तुम्हाला तर त्या सगळ्यांमुळे हा चित्रपट बनलेला आहे पाच तारीख हे आपण म्हणू शकतो की पाच तारीख ही आत्ता आली आहे पण आम्ही आधीपासून आलेलो तर आता फक्त प्रेक्षकांना एवढंच सांगायचं आहे मी जे जरांग्यांना पाठिंबा देत किंवा त्या चळवळीचा भाग बनले किंवा माझं तर असं म्हणणं आहे ज्यांना चित्रपट पाहायची आवड आहे एखादा मुद्दा घेऊन त्यांनी हा पाहा, चित्रपट पाहावा हा चित्रपट फक्त गरजवंतांसाठी नाही आहे गरजवंतांसाठी केलेला चित्रपट आहे त्यांच्या मागणीसाठी पण जे फिल्मचे मुखेलेले आहेत किंवा कलेसाठी आतुरलेले आहेत त्यांनी गरजवंत प्रेक्षक म्हणूनही हा चित्रपट जसं की तुम्ही सांगितलं ओबीसी आणि मराठा आमचा खूप शुद्ध आणि एकदम निर्मळ जो आपण हेतू म्हणतो तो आमचा हेतू हा आहे कुठलीही राजकीय गोष्ट न आतमध्ये घेता आपला फक्त संघर्ष हे दाखवणं हा आमचा एक हेतू होता हे एक्झॅक्टली व्याख्या काय आहे तुमच्या आरक्षणाची प्रत्येक मुलाला का गरज पडते त्या आरक्षणाची आणि ते नाही भेटलं तर काय होऊ शकतो हे आमचा हेतू होता तो शुद्ध त्या पद्धतीनं राजकीय बाजू आम्ही बाजूला ठेवून त्यामध्ये फक्त आणि फक्त आमची गरज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुमचा प्रश्न असा होता की मोटिव्ह काय आहे इतिहास संघर्ष लढा आणि त्याच्या पाठीमागे बलिदान या सगळ्या काही गोष्टी आपण पाहत आलो तर ते पडद्यावरती दिसणं आणि आपल्याला कळणं हे मराठी समाजाला समजणं हा आमचा एक हेतु होता त्यात पॉझिटिव्ह गोष्टी काय याच्या प्रेक्षित करू मला सांगू का चित्रपट किती नंबर ये मुद्दा नाही हा चित्रपट काय तो बघतो आणि नाही नाही तुम्ही जे का विषय घेतला होता की सेन्सॉर बोर्डाने जेव्हा चित्रपट बघितला तेव्हा त्यांनी एकही कट न देता चित्रपट रिलीज करायला आम्हाला सर्टिफिकेट दिलंय त्यातच आमच्या चित्रपटाच थोडक्यात जे सामाजिक भान ठेवून आम्ही जो चित्रपट बनवला आमच्या डायरेक्टर सरांनी आणि आमच्या ऍक्टर्सनी ज्या पद्धतीने ते तुम्हाला तिथेच कळत असेल की एकही कट नाही देता जर कोणी चित्रपट रिलीज होऊ देत असेल आणि लेखकांचं खूप त्यात कौतुक आहे आम्ही हा चित्रपट आम्ही यांनी जो प्रश्न केला आणि दोघांच्या प्रश्नाचं सरांनी उत्तर दिलंय ते थोडस ऍड करेल की मराठा आरक्षणाचा इतिहास जो सामान्य मराठा समाजाला किंवा समाजाला सर्वसामान्य समाजाला माहीत नसलेला इतिहास मांडायचा प्रयत्न आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून आमच्या डायरेक्टर सरांनी केलेला आहे आणि या चित्रपटाची संकल्पना ही आम्ही दोघा ठिकाणी मिळून एक व्यवस्थितपणे बसून दीड ते दोन महिन्याच्यात रिसर्च केलेला आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये कुणी पहिल्यापासून भाग घेतलेला आहे आरक्षणाचा लढा कधीपासूनचा आहे मनोज दादा जर, जरांगी पाटील जर आज लढत आहेत तर हा आरक्षणाचा लढा आजचा नाहीये तो हा किती वर्षापासूनचा लढा आहे तो आम्ही या चित्रपटात व्यवस्थित मांडण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे विषय सरांचा आहे हे महत्वाचं हा मूळ विषय जो आहे सं, म्हणजे एका बारावीच्या मुलाच्यावर ही थीम आधारलेली आहे त्याच्यावरनं आरक्षणाचा इतिहास आपल्या समोर एक एक करून येतो एक आरक्षणाचे अभ्यासक आपण यात मांडलेले आहेत जे तुम्हाला आरक्षण कशा पद्धतीने भारतात लागू झालं मराठ्यांना का मिळालं नाही याच्याबद्दल प्रत्येक गोष्ट उलगडा करत जातील आणि त्या पद्धतीनं तुमचा चित्रपट हा फ्लॅशबॅक आणि ओरिजिनल याच्यामध्ये चित्रपट सरांनी खूप छान पद्धतीनं त्याला आपण कथा पेरलेली आहे सुरेश पंडित सरांनी आणि डायरेक्शन भोसले सरांनी दिलेले आहे आणि आपण तर माहित आहेत एकापेक्षा एक एकदम चांगल्याच त्यांनी अभिनय चित्रपटाची काउंटिंग म्हणजे चित्रपट दोन आले किंवा किती येतील शंभर चित्रपट जरी आरक्षणावरती आले तरी मला असं वाटतं की मराठा समज त्यांचं स्वागत करेल डॅडी बायोपिक नव्हता डॅडी मध्ये त्याच काल्पनिक कथा होती फक्त डॅडी हे कॅरेक्टर त्यांनी वापरलं होतं विचारात पण त्यातला डॅडी शोधला गेला होता की डॅडी का म्हणतात संबोधन केलं जात आहे डॅडी म्हणतो तर याचा अर्थ त्यांचं नातं काय आणि यात सुद्धा जेव्हा तुम्ही मनोज दादा म्हणतात तिथेच सगळं आले मला तर असं वाटतं मनोज दादांचं जेव्हा मी ऐकतो की त्यांच्या लेकरांच्या भविष्यासाठी तर मला तिथे त्यांच्यात कुठेतरी नुसता दादाने दिसत आई दिसते माऊली दिसते म्हणजे तोच आई आहे बाप आहे दादा आहे सगळं म्हणजे मला ते कुठेतरी साने गुरुजींचं आठवतंय की आ, ते नेहमी म्हणायचे की लहान मुलांना आधी त्यांना एज्युकेट करा ते भूकेलेले नसा ना लहान मुलं जेव्हा तुमची साक्षर होती ते जेव्हा भूकेल्यापोटी झोपणार नाही तेव्हा देश मला वाटतंय की हा खूप मोठा पॉइंट आहे की मनोज दादा नाही मला असं वाटतंय की बहुतांशी लोकांसाठी अं आई बाबा किंवा देवही माणूस आहे सो मला वाटतं ते त्यांनी जसं एक फार सुंदर गाणं अवतार तिथे ते जाणार आहे ते गादाचं पहि मी अण्णासाहेब पाटलांच्या भूमिकेत प्रेक्षकांना दिसणार आहे या चित्रपटामध्ये आता योगेशने जसं सांगितलं किंवा सरांनी पण सांगितलं तसं आपण आपल्याला सगळ्यांना आत्ताची सिच्युएशन माहिती असते आणि त्याच्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन असते वेगवेगळ्या समाज माध्यमातून पण ऍक्च्युली त्या लढ्याची सुरुवात कुठे झाली सो आत्ताची जी परिस्थिती आहे त्याचा एक काहीतरी इतिहास आहे तो मांडण्याचा प्रयत्न या चित्रपटात झालेला आहे आणि म्हणून हा चित्रपट इतर काही चित्रपट येतील त्याच्यापेक्षा वेगळ्या घटनेचा आहे असं मला वाटतं जेव्हा योगेश मला पहिल्यांदा भेटला तेव्हा मी आधी पूर्ण विषय समजून घेतला कारण की पहिली गोष्ट म्हणजे इतक्या सेन्सिटिव्ह विषयावरती चित्रपट बनवायला घेणं हेच महा मोठे का, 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 कार्य आहे कुठल्याही विषयाचा तो काय म्हणजे मी म्हणतो कायम की आ, अश, अशा विषयाला हात घालायला पहिले ते एक तर डेरिंग लागतं आणि त्यानंतर ते कुठल्या पद्धतीने मांडण्यात मांडला गेला पाहिजे तो विषय याच्यासाठीची एक बुद्धी लागते आणि ती काय पद्धतीने हा विषय कुठपर्यंत आलाय आज दोन हजार तेवीस चोवीस मध्ये त्याच्यासाठी काही गोष्टी घडल्या असतील ना गेले काही वर्षापूर्वी तर त्या त्या गोष्टी दाखवण्याचा आणि त्या उत्तम पद्धतीने दे मांडण्याचा प्रयत्न इथे म्हणजे निर्मात्यांकडनही झाला लेखकाकडनंही झाला आणि तसच्या तसं ते उतरवण्याचा पूर्णपणे मला असं वाटतं की योग्य सक्सेसफुल झालेला आहे तर अण्णासाहेब पाटलांची भूमिका जेव्हा तुम्हालाकडे घेऊन आला मी आधी म्हटलं की मला त्यांचा फोटो किंवा का म्हणजे मी मी का या भूमिकेसाठी असं मला एक पहिला प्रश्न असतो तर त्यांनी मला फोटो त्यांचा दाखवला आणि त्यानंतर त्यान मला लक्षात आलं की तो का माझा विचार करतो या भूमिकेसाठी त्यांच्याबद्दलची फार कमी माहिती माझ्याकडे होती त्यामुळे मी जास्तीत जास्त त्यांच्याबद्दल वाचण्याचा प्रयत्न केला आणि मला एक गोष्ट त्या पर्सनॅलिटीबद्दल खूप आवडली की एक प्रामाणिक पर्सनॅलिटी असते आपला दिलेला शब्द खरा करून दाखवणारी पर्सनॅलिटी जी आज आपल्या समाजात आजूबाजूला नसतात शब्द फिर फिरवणारे लोक जास्त आहेत तर असा एक माणूस की ज्यांनी पहिल्यांदा तर ते माथाडी कामगारांचे नेते त्यानंतर मराठा आरक्षणाचे पहिले नेते इथपासनं त्या तो सगळा इतिहास सुरू होत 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 आज आपण जे काही बघतो आहोत त्याच्यापर्यंत आलेलो तर हा माणूस इतका मोठा स्टेचरचा मला दिसला आणि त्या मी न्याय देण्याचा प्रयत्न पूर्णपणे माझ्याकडनं केलेला आहे स्क्रीनवरती की ती पर्सनॅलिटी काय असेल त्यांची नजर काय असेल बॉडी लँग्वेज काय असेल अत्यंत मनापासून तळमळ माथाळी कामगारांचे प्रश्न तडीस लावण्याची एक आणि दुसरी गोष्ट ती जी आरक्षणाचा जो काय मुद्दा होता त्याच्यासाठी स्वतःच्या प्राण्यांची देखील परवा न करणारा माणूस म्हणजे अण्णासाहेब पाटील तर मला असं वाटतं की आज समाजामध्ये मी आता म्हटलं तसं की स्वतःच्या शब्दाला तोलून माून न्याय देणारी लोक नाही आहेत तर त्या काळात एक असाही एक माणूस होऊन गेला अण्णासाहेब पाटलांसारखा ज्यांनी एका शब्दा खातर स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घेतली इतके मोठे अण्णासाहेब पाटलांची भूमिका मला नट म्हणून कायम मी म्हणतो की अशा भूमिका म्हणजे वीर बाजीप्रभू देशपांडे असतील राव महाश्वर असतील या सगळ्या लोकांच्या भूमिका वेगवेगळ्या पद्धतीने बलिदान देणाऱ्या लोकांच्या भूमिका करायला मिळणं हे ने नट म्हणून भाग्य समजतो